बंगालच्या उपसागरामध्ये मोन्था नावाचे चक्रीवादळ तयार झाले असून त्याचा प्रभाव विदर्भात तर जाणवत आहेच, पण याचा फटका चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहराला सुद्धा लागला आहे. महत्त्वाचं म्हणजे काल रात्रीच्या सुमारास जिवंत तार पोलवरून खाली पडल्याने एक मोठी जीवितहानी टळली. ही घटना एरोजवार यांच्या फर्निचर समोर घडली होती. त्यांनी याची सूचना महावितरण विभागाला दिल्यानंतर लगेच महावितरण विभागाचे कर्मचारी त्या घटनास्थळी पोहोचले आणि एक मोठी जीवितहानी टळली. तर दुसरी घटना मूल शेजारील उमा नदीच्या काठावर एका झाडावर एक जंगली अस्वल चढली होती आणि ती अस्वल लोकांच्या नजरेस पडल्यानंतर काही वेळाकरिता का वाहतूक खोळंबली होती. एकंदरीत महत्त्वाचा विषय म्हणजे या चक्रीवादळामुळे सकाळपासून ढगाळ वातावरण असल्याने वन्य प्राणी कुठेतरी भरकटले असेल असा त्याचा अंदाज बांधता येईल.
ट्रॅफिक जाम लागून राहिला.
Khabar Maharashtrachi News करिता मूल चंद्रपूर.
सगळेजण पट्ट्या हो गया गाड्या खाऊन.
हे बाईक वाले गेले. अरे, रस्ता काऊन पॅक केले? असे लावा.
अरे, कुठं गेली? इकडे.
कुठे चढताय पाहिजे ना ते.
तेच तर.
मी किती वरती गेली.
दणका.